आई, ही घे कोथिंबीर आणि भजी कर.
भजी नको, कुरकुरीत वडी करूया.
हा, चालेल.
कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथे एक जोडी कोथिंबीरची घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपण कापून घेऊया आणि त्यातले मोठे देठ असतील ते काढून घेऊया आणि पिकलेली कोथिंबीर बाजूला काढून घेऊया. या कोथिंबीरमधलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपण ती एकदम बारीक चिरून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीरचे देठ आणि जिरं हे सर्व साहित्य सुरुवातीला ठेचून घेऊया आणि ह्याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊया. इकडे आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण त्या कोथिंबीरमध्ये एक मोठी वाटी बेसन घालूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा जिरंपूड, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि तयार केलेलं वाटण घालूया. त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ, सफेद तीळ आणि ओवा घालूया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तेल घालूया. आता हे सर्व साहित्य आपण हाताच्या मदतीने एकजीव करून घेऊया. नंतर त्यात थोडं पाणी घालून हे मिश्रण घट्टसर मळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडं तेल घालून पुन्हा एकदा असं मळून घेऊया. आता याच गोळ्याचे आपण 2 भाग करूया आणि अशा प्रकारे त्याचा आकार तयार करून घेऊया. नंतर पानांना तेल लावून त्यावर ही कोथिंबीरच्या वडीचा गोळा ठेवूया. आता आपण 15 ते 20 मिनिटं ह्या कोथिंबीरच्या वड्यांचा गोळा वाफवून घेऊया. इकडे आपली 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत आणि कोथिंबीरच्या ह्या वड्यासुद्धा मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. आता आपण एक एक करून ह्या वड्या कापून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता वड्या मस्त अशा कापल्या गेलेल्या आहेत. आता बिडाच्या तव्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये एक एक करून ह्या वड्या तळायला सोडूया. तुम्ही या वड्या डीप फ्रायसुद्धा करू शकता. तशा पद्धतीने केल्या तरीसुद्धा छान लागतात. दोन्ही बाजूने या वड्या 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊया. तुम्हाला जर हॉटेल स्टाईल कोथिंबीर वडीची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आतून एकदम पोकळ आणि बाहेरून एकदम कुरकुरीत अशी हॉटेलसारखी कोथिंबीर वडी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे आपल्या कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग देखील मस्त असा आलेला आहे. कोथिंबीर वडी म्हटलं तर त्यासोबत ओल्या नारळाची चटणी तर हवीच. आणि आमच्याकडे श्रावणामध्ये कोथिंबीर वडी आणि आलूवडी नेहमीच बनली जाते. इकडे तुम्हाला कोथिंबीर वडीच्या आवाजावरून कळालंच असेल की ती केवढी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.